नमस्कार मित्रांनो, आज आपण नवी मुंबईच्या ऐरोली या ठिकाणी आहोत. तर पाठीमागे आपण बघू शकता 150 ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे कार्यालय आहे, मुख्य कार्यालय आहे आणि त्या ठिकाणी स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीनं निवडणूक आयोगाला एक पत्र दिलेलं आहे. तो पत्र कसा आहे, काय दिलेलं आहे, नक्की त्यांच्याशी आज बोलणार आहोत. आपल्याबरोबर स्वराज्य शक्ती सेनेचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष भारत महापूरकर आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगणार आहात, आज तुम्ही निवेदनद्वारे एक पत्र दिलेलं आहे निवडणूक आयोगाला, काय त्या पत्रामध्ये होतं, काय सांगणार आहात?
सर, पहिले तर मी निवडणूक आयोगाला विनंती केलेली आहे की आधार कार्डला सर्व शासकीय असो, प्रशासकीय असो, बँक खाते असो किंवा पॅन कार्ड असो, तुमचं गॅस सिलेंडर असो किंवा स्कूल वगैरे सर्टिफिकेट असो, याला आपण जर आधार कार्ड लिंक करतो तर मतदान कार्डाला का नाही आहे? त्यासाठी आपण एक छोटीशी विनंती केलेली आहे.
काय सांगण्यात आलंय तुम्हाला अधिकाऱ्यांकडनं, कसा रिस्पॉन्स मिळालाय त्या पत्राच्या निमित्तानं, त्याबद्दल काय सांगणार आहात?
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर हे करून देण्याचा प्रयत्न करू.
जर का मतदान कार्डला म्हणजे ओळख मतदान कार्डाशी जे आधार कार्ड आहे याच्याशी लिंक जर केलं नाही तर मग तुमचं स्वराज्य शक्ती सेनेचं पुढचं पाऊल कसं असणार आहे, काय सांगणार आहे?
जर तसं नाही घडलं तर आम्ही मग आंदोलन छेडूया.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी जे निवडणूक आयोगाला एक पत्र दिलेले आहे तर स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीनं की बँकेला आणि इथल्या प्रत्येक गोष्टीला इथल्या सरकारने आधार कार्ड प्रत्येकाशी कनेक्ट केलेलं आहे, परंतु वोटिंगसाठी जे लिस्ट आहे ते प्रत्येकाला त्याला कनेक्ट केलेलं नाही आहे, म्हणजे लिंक केलेलं नाही आहे. या संदर्भात हा पत्र देण्यात आला आहे. आता त्यांच्याकडनं पॉझिटिव्ह असं उत्तर मिळालेलं आहे की त्या संदर्भात ते नक्कीच सहकार्य करणार आहेत, असं एकंदरीत स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीनं जे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. पाहावं लागणार आहे या संदर्भात निवडणूक आयोगाने काय ठोस भूमिका घेतील का. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात, लिंक झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे, या संदर्भात तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास, धन्यवाद.